बिग बॉस 17 हा सीझन आता संपलाय. यातील स्पर्धेनं आयशा खानने सिद्धार्थ काननला दिलेल्या मुलाखतीत तिचा वयाच्या 9व्या वर्षी विनयभंग झाल्याचा खुलासा केलाय. याविषयी बोलताना आयशा काय म्हणाली पुढे पाहू. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर खुलासा करत आयशा म्हणाली, मला कुणीतरी आवाज दिला म्हणून मी मागे वळून पाहिलं आणि म्हणाले, हा काका बोलला. ते म्हणाले इकडे ये. त्यानंतर त्यांनी मला एक पत्ता विचारला. मी सांगितलं हो मला माहीत आहे, या बिल्डिंगमध्ये आहे. ते बोलले मला घेऊन जातेस का? मी म्हणाले ठीक आहे चला. मी त्यांना घेऊन गेले. जेव्हा आम्ही पहिल्या मजल्यावरून खाली उतरत होतो तेव्हा त्यांनी मला अचानक पायऱ्यांवरून ढकललं, त्यामुळे मी पडले. ती पुढे म्हणाली, मग ते काका माझ्यावर जबरदस्ती करू लागले. त्या क्षणी माझ्यासोबत काय होतंय ते मला समजत नव्हतं, पण हे काहीतरी चुकीचं घडत आहे हे मला समजत होतं. 9 वर्षाच्या मुलीला काय समजतं? मी ओरडूही शकत नव्हते, मी काहीच करू शकत नव्हते. त्यांचा हात माझ्या तोंडावर होता आणि तो मला थांबवत होता. मी फक्त माझी आई तिथे उभी आहे, काका प्लीज मला जाऊ द्या असं म्हणत होते, असा धक्कादायक खुलासा तिने केलाय. ती म्हणाली, मी अशी विनंती करत राहिले तरी त्याने मला सोडलं नाही. मग अचानक देवाच्या कृपेने तो निघून गेला. तो जाताच मी तिथून पळ काढला असं ती म्हणाली. आयशाचा हा खुलासा ऐकून तिचे चाहते खूपच चकित झालेत.